काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, आजपासून आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या आनंदसाधना या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, सन एकोणीसशे नऊ तारीख आठ फेब्रुवारी रोजी सिकंदराबाद येथे एका गरीब कुटुंबात माझा जन्म झाला. माझे बालपण एकंदरीत फारसे रम्य नव्हते. लहानपणातील माझ्या आठवणी अपराध, शिक्षा, भय व उदासपणा याभोवती केंद्रित झालेल्या आहेत. घरातील वातावरण फार कडक, शिस्तीचे, भयाचे व कोरडे व प्रेमहीन असल्याने जरा खोडी केली किंवा चूक झाली की हटकून शिव्या किंवा मार खाण्याचा प्रसंग येई. त्यामुळे आपण अपराधी आहोत, चूक आहोत, कमी आहोत, मी चांगला नाही ही भावना मनात खोल रुजून राहिली. मी कमी आहे हा हीनगंड पुढे बरेच दिवस माझ्या जीवनात वावरला. भक्तीच्या अभ्यासाने भगवंताला शरण जाण्यात त्याचे रूपांतर झाले तेव्हा तो दृश्य व्यवहारातून नाहीसा झाला. आमच्या घरातील वातावरण फार सनातनी होते. सोवळे ओवळे, स्नानसंध्या, देवपूजा, कुलाचार, श्राद्धपक्ष, श्रावणी, सणवार वगैरे धार्मिक जीवनाची अंगे अति कडकपणे पाळली जात. फक्त आजारी पडल्यासच त्यातून आम्हाला सूट मिळायची. इतर वेळी नित्यनैमित्तिक कर्म करण्यात जरा चूक किंवा चालढकल झाली की लगेच त्याचे कठोर प्रायश्चित्त भोगावे लागेल. रोज नियमाने व्यायाम करण्याचा कायदा होता. माझी प्रकृती लहानपणी किरकोळ असली तरी चांगली सशक्त होती. धर्माचरणाच्या बाबतीत कडकपणा होता हे खरे, परंतु खाण्यापिण्याच्या, शिकण्याच्या आणि वह्या पुस्तकांच्या बाबतीत मात्र अगदी बंधन नव्हते. घरी रोज इंग्रजी टाइम्स यायचा. तसेच दर रविवारी इलस्ट्रेटेड वीकली आणि दर महिन्यास आनंद हे मासिक यायचे. शिवाय घरात एक पुस्तकांचे कपाट होते. काव्य, निबंध, नाट्य व तत्त्वज्ञान यावरील मराठी, हिंदी, संस्कृत व इंग्रजी पुस्तके त्यात भरलेली होती.
वयाच्या बारा-तेराव्या वर्षापर्यंत त्यातील मराठी व हिंदी पुस्तके मी भराभर व पुन्हा पुन्हा वाचून काढली. मला गणिताचा व कादंबरीचा कंटाळा होता आणि आजही आहे. कादंबरी म्हणजे राघोमैनाच्या काल्पनिक गोष्टी अशी चुकीची कल्पना त्यावेळी असल्याने कादंबरी वाचणे म्हणजे वेळ फुकट घालवणे असे वाटायचे. पण लक्षात कोण घेतो? ही एकच कादंबरी त्यावेळी मी वाचली व ती मला फार आवडली. त्या सुमारास पहिले महायुद्ध सुरू झाले. लढाईच्या बातम्या ऐकून व चित्रे पाहून मला फार मौज वाटे. गोळीबारीमध्ये पुष्कळ माणसे मेल्याच्या बातम्या असायच्या. माझे वय सात-आठ वर्षांचे होते, पण त्या लहान वयात जन्म व मृत्यू यांच्याबद्दल मला भारी कुतूहल वाटे. माणूस जन्मतो कसा व मरतो कसा? तो मरतो म्हणजे काय होते? मेल्यानंतर तो कोठे जातो? आपण केव्हा मरणार व नंतर कोठे जाणार? इत्यादी प्रश्नांबद्दल मला विलक्षण जिज्ञासा होती. लढाईत मेलेली माणसे प्रत्यक्ष बघावी म्हणून आपण आकाशात संचार करावा आणि रणक्षेत्रावर जाऊन यावे असे सारखे माझ्या मनात घोळायचे. लहानपणी शरीराच्या मानाने माझ्या बुद्धीची वाढ लवकर झाली. असो. साधकहो, आपले दोष झाकून दुसऱ्याचे दोष हेरण्याची आणि दुसऱ्याच्या मर्मावर बरोबर आघात करण्याची परमपूज्य बाबांना सवय इतकी लागली की ती सवय घालवण्यास त्यांना पुढे साधनकालात फार मानसिक कष्ट पडले. परमपूज्य बाबांचे लौकिक जीवन आपण पुढील भागात देखील ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.